म्हणजे तुमची लायकी तरी आहे का? तुम्हाला काही येतंय का? हं? मग जे करतंय तर त्याला तरी चांगलं म्हणा ना. तर त्याच्यात पण फाटे फोडायची सवयच लागलेली आहे आपल्याला. म्हणजे एक एक माणूस करतंय घरातलं तर ते करू द्या ना त्याला. तुम्ही का मचमच करता? करायचं तर काही नाही, फक्त बोलायचं, टोमणे मारायचे. त्याचा बी जीव आहे, त्याचा बी विचार करावा जरासा. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आजचा विषय असा आहे की म्हणजे हाऊसवाईफ, म्हणजे घरामध्ये महिला काम करतात आणि त्यांना घरातले काय बोलतात, कसं ट्रीट करतात. आणि जवळचं एक उदाहरण आहे माझ्या मैत्रिणीचं, ते पण मी तुम्हाला देते. म्हणजे लायकी नसताना, म्हणजे यांना तर घरातलं काही काम येत नसते, म्हणजे ते कोणी असो, नवरा असो, सासू असो, दीर असो, भाऊजाई असो, म्हणजे कोणीही असो. मी म्हणत नाही की एकच नवरा त्रास देते किंवा सासू त्रास देते किंवा भाया देते किंवा जाऊ देते. म्हणजे एवढं तुम्ही ती सकाळी उठणार, झाडझूड करणार, घरात दारात सडा टाकणार, आंघोळ करणार, म्हणजे पूर्ण घरचं काम करते आणि तिला तुम्ही म्हणता तू काय करतेस आणि घरी तर बसून खातीस. अरे घरी बसून खात नाही ती, ती तुम्हाला सर्वांना खाऊ घालती. याचा विचार करा जरासा. किती नालायकपणा, म्हणजे किती किती, म्हणजे त्या महिलेने सकाळी उठल्यापासनं तर रात्रीपर्यंत कामधंदे करायचे आणि तुम्ही तिला टोमणे देणार, तू काय करतीस, घरी तर बसून खातीस, तुमच्या लेकराचं करती, तुमच्या आईवडिलाचं करती, तुमचं करती. एवढंच नाही हो, तुम्हाला तुमची चड्डी सापडत नाही, अंडरवेल सापडत नाही, बनेल सापडत नाही, तुम्हाला बाथरूममध्ये आंघोळीला पाणी लागतं, नाही सापडलं की चष्मा कुठं आहे, माझा रुमाल कुठं आहे, दरवाजात जातात आणि माझी चाबी विसरली म्हणून बायकोला आवाज देतात आणि पुन्हा सांगतात तोंडवर करून माझी बायको हाऊसवाईफ आहे, घरीच काम. तुम्हाला जर तिने वेळेवर ड्युटीला जाण्यासाठी तयार करून दिलं नाही किंवा वेळेवर तुम्हाला डब्बा दिला नाही, तुमची वस्तू वेळेवर दिली नाही, तर कशी चिडचिड होती. मग तिला पण थोडासा आदर, मान, सन्मान द्या ना. ती तुमचं पूर्ण काम करते, तुमचं करते, तुमच्या लेकरांचं करते. एक दिवस जर ती उठली नाही, अंथरुणात जर पडली तर तुमचं कसं होते हे दिसतंय ना. तरी पण चल दवाखान्यात, बरं वाटेल, मग घरचे कामं कोण करेन. अरे लायकी आहे का तिकडला का तुम्ही बायको म्हणून आणले का घराची मोलकरीण म्हणून आणले? म्हणजे तुमची आई तिथं बसणार सोफ्यावर आरामशीर आणि म्हणजे तुमच्या घरातले सर्वजण बसणार आणि ती सून आहे म्हणून तीच करणार, असा काही लिहून दिलाय का? बदला, विचार बदला. सध्या मुली भेटनत आणि ज्या भेटल्या तर त्यांना तुम्ही असा म्हणजे एवढंच नाही की म्हणजे एखादं जर जोडपं जर चांगलं राहत असेल किंवा नवरा बायको दोघं मिळून काम करत असेल तर तिसरं उगाच मध्ये येते. आणि नवरा बायको जर एकमेकाचं काम करत असतील किंवा नवऱ्याने एखादं भाजी वगैरे केली तर बायको पोळ्या करत असेल तर तिसरं येऊन मध्येच बोलते, आणि काय बाई, आणि बाई बाईसारखी बाई असून नवऱ्याला काम सांगते. अगं तुला काय करायचंय ते त्याच्या मनाने करायले. आणि करू लागलं एखादी गोष्ट बायकोला नवऱ्याने तर त्यात काय लगे, त्याचं काम करत नाही का ती? मग एवढं म्हणजे एवढा असा विचार आपल्या घरचेच, म्हणजे बाईच बाईचं तिला कसं घालून पाडून बोलते किंवा हे करते, तसंच तेच शिकतात घरचे, मुलं शिकतात लहान घरातली, कारण की तीच वागणूक, तेच संस्कार चढतात. तर थोडेसे संस्कार चेंज करा तुम्ही. आणि काय हरकत काय जर मुलांनी आणि मुलींनी दोघांनी जर आईची मदत केली तर काय हरकत आहे? नाही नाही, ते लहान लेकरू त्याला काय काम सांगू नको, तूच करशील. म्हणजे पाणी जरी आणायचं असेल तरी ती बिचारी उठणार, किचनमध्ये जाणार आणि यांना पाणी आणून देणार, आणि बाजूला बसलेले लेकरू मोबाईल घेऊन बसलेला असणार आहे किंवा गप्पा गोष्टी आजोबा आजीसोबत मारत बसणार आहे. पण त्या लेकरांना नाही सांगणार, नाही तू जाऊन आणशील ना, लेकराला कशाला. असं माझ्या समोर झालेलं आहे कितीतरी. आणि अजून एक उदाहरण म्हणजे काय समोरचंच आहे, तुम्हाला म्हटलं ना माझ्या मैत्रिणीचं, तिचं तर एवढं अवघड आहे की ती घरचं सकाळी उठते, घरचं सर्व काम करते, मुलांना स्कूलमध्ये सोडते आणि त्याच्यानंतर तिचा मिस्टर जेव्हा ड्युटीने येतात तर तेव्हा त्यांना गरम गरम काहीतरी नाश्ता लागतो अगोदर. मग ते गरम गरम नाश्ता करणार, त्यांना देणार, सासू सासऱ्यांना देणार. आणि ते सर्व दिल्याच्या नंतर लेकरांना परत जाऊन ट्युशनला सोडणं, ट्युशनहून परत घेऊन येणं आणि त्याच्यानंतर रात्री तिला 9 ते 10 वाजणार स्वयंपाक वगैरे करायला आणि तो पण स्वयंपाक त्यांना गरम गरम हातात द्यायचा. आणि त्यानंतर जर तिच्या नणंदबाई वगैरे आल्या तर सर्वजण असं मस्त त्या हॉलमध्ये झोपून TV वगैरे पाहतात आणि ती बिचारी घामागरच किचनमध्ये स्वयंपाकात असते. म्हणजे तिला कोणता सण नाही, तिला वार नाही, तिला सुट्टी ही नाहीच. मग हेच जर दोघी तिघी बाया झाल्या ना, आता सासू एक, 3 नंदा, 4 जणी आणि किचनमध्ये कोण, एकटीच माझी मैत्रीण. मग तुम्ही जर तेच जर त्या 3 नंदानी आणि सासूनी थोडं थोडं जरी काम केलं असतं तर चौघी 5 जणी पण तुम्ही गप्पा मारत बसला असतात ना हॉलमध्ये. तिला पण वाटत असेल ना माझा पण जीव आहे, ती पण रडते ना, मनातून रडते. तर तुम्ही जशा तुमच्या 3 लेकीला असं वाटतंय खूप काम करून आल्यात हे, तर मग तेवढंच जर आपल्या घरी आपल्या सुनासोबत काम केलं तर काय हरकत नाही ना.
पण नाही, दाखवायचं कसं, ती सून आहे, तिनेच काम केलं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटते बरं? तुम्हाला माझे तर विचार असे येतं, मी एवढंच नाही, मी कोणाच्या घरी जरी गेले, पाहुणे होऊन जरी गेले तरी त्या बाईला मी थोडीशी तरी माझी मदत करू लागते, कारण की मला बसून राहावं वाटत नाही. कारण की आपण गेलो तर त्यांच्या घरी काम वाढलं, बरोबर? तर मग त्यांच्या घरी काम वाढलं, आपल्यामुळंच वाढलं, तर थोडीशी मदत त्यांना केली तर त्यांना पण चांगलं वाटेल. पण नाही, मी पाहुणी आहे, मी असंच बसणार, मी तसंच बसणार. अगं नालायक बाई, तू पाहुणी असू का मेहुणी असू, पण तिथं गेलीस, ती बाई करायची ना तुझं, तुझ्या लेकराचं, तुझ्या नवऱ्याचं, तर मग काय हरकत आहे? तुला घरी करावं लागत नाही का? मग थोडंसं काम केलंस तर काय हरकत आहे? तसंच जर तू माहेराला जरी गेलीस आणि तुला जर थोडं काम करायला लागलं, भाऊजाईला थोडीशी विश्रांती दिलीस, तर भाऊजाई तुझी वाट पाहिल ना, माझ्या नणंदबाई यायला आता, यायला आता म्हणून, बरोबर? वाट पाहिल ना, माझ्या नणंदबाई यायला आता, कधी येतात की उत्सुकता लागल, तुमच्या दोघींमध्ये प्रेमाचं नातं बनल. मग माझं म्हणणं एकच आहे, जे काम आहे ते काम जर तुम्ही केलं तर आजकाल लोकांना काम गोड आहे, माणूस गोड नाही. तर त्याच्यामुळं थोडंसं काम करायचं आणि खूप सारं प्रेम घ्यायचं. आपण काय मरणार नाही थोडंसं काम केल्याने. आणि प्रत्येकाने जर घरातल्या काम केलं आणि त्या लेडीजला जर तुम्ही नोकराणीचा दर्जा देतात ते राणीचा जर दिला तर तुमची लक्ष्मी खरंच टिकून राहील आणि जोही सासरवास वगैरे होतंय ते होणार नाही. तर मला एवढंच रक्षाबंधनचं सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही भाऊजाईला मैत्रिणीप्रमाणे ठेवा. आणि परत एक दोन मला कमेंट आल्या की मॅडम तुम्ही म्हणायला भावाला बोला आणि भाऊजाईला मैत्रिणीप्रमाणे ठेवा, पण ते बोलायलाच रिकामे नाही, तर काय करायचं बरं? तसे असू शकतात आणि पाहिलेले पण मी आहेत. तर तसे जर असले आपण एक दोनदा ट्राय करायचं, बोलण्याचा प्रयत्न करायचा आणि तरीही ती समोरची व्यक्ती बोलतच नसेल तर त्याला लांबूनच राम राम करायचा. ठीक आहे बाबा म्हणायचं, तू तुझे लेकरं तुझी बायको खुश राहा. आपल्याला समजायचं की आपला भाऊ आत्तापर्यंत आपला होता आणि यानंतर तो आपला नाही. काय गरज आहे त्याच्या बायकोचा, त्याच्या लेकराचा, त्यांच्यासोबत तो खुश आहे, त्याला बहिणीची गरजच नाही. तर आपण पण जास्त मागे लावून काही, कारण की एखादा असतंय पालथ्या घड्यावर पाणी, मी सांगितल्याप्रमाणे, तर तो विषय सोडून द्यायचा. आणि जशी की त्या ताई म्हटल्या होत्या मी देवाला राखी बांधते, तशीच देवाला राखी बांधा, नाही तर एखादा मानलेला भाऊ तयार करा. तसा सक्काच भाऊ आपला झाला नाही तर मानलेला काय राहील, असा पण त्या बाईचा प्रश्न होता. तसं काही नसतं, जसं मैत्रीचं नातं असतं तसंच मानलेला भाऊ पण म्हणजे खूप जीव लावतो. तर त्याच्यामुळं असं काही नाही की रक्ताचं नातं असलं म्हणजेच टिकून राहतं. रक्ताच्या नात्यामध्ये भरपूर द्वेष निर्माण जर झाले तर मानलेलं नातं पण चांगलं टिकून राहतं. आणि भरपूर असे रक्ताचे नाते येतं की जे फक्त समजू शकता तुम्ही, जे लाभ असेल तरच टिकतात आणि नसेल, त्यांच्याकडून काही भेटणार नसेल तर ते टिकत नाहीत किंवा त्याच्यापासून काही काम असेल. जाऊ द्या, आपला विषय कोणता होता आणि आपण कुठे चाललो? आपला विषय एकच की प्रत्येक भावानी आपल्या बहिणीची थोडीशी मदत करायची आणि प्रत्येक म्हणजे नंदेने आपल्या भावाला सांगायचं की त्याने त्याच्या बायकोची मदत करा, हेच रक्षाबंधनला गिफ्ट मागा. खरंच म्हणजे माझ्या व्हिडिओमधून थोडंसं जरी त्या बायको म्हणजे महिलांना आदर, सन्मान, मान जर मिळाला तर मला पण खूप चांगलं वाटेल. आणि जेही पुरुष मंडळी आहेत, म्हणजे सर्व काही सारखे नसतात, पण जे असतात काही की मी पुरुष आहे, मी झाडणार नाही किंवा मी करणार नाही घरातलं काम, तर थोडंसं काम केलं तर तुमची बायको खुश राहील, तुमचा सुखी परिवार होईल. आणि जेही तुम्ही टोमणे टामणे मारता तिला, घरीच करती, घरीच राहती, घरचंच काम करती, ते टोमणे न मारता आपण फक्त एवढंच म्हणायचं, ही आहे म्हणून आमचं घर आहे, ती घरातलं सर्व करती म्हणून मी बाहेर ड्युटीला जाऊ शकतो, ती मुलांना सांभाळती म्हणून मी बिनधास्त नोकरी करू शकतो, ती माझ्या आईवडिलाला हॉस्पिटलला घेऊन जाती म्हणून मी समाधानी आहे आणि ती आहे घरात लक्ष्मी म्हणून मी आहे. एवढं जर तुम्ही तिला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जरी बोललात तरी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आणि ती जेवढं काम करते त्याच्या दुप्पट काम करेल आणि तुमच्या घरात भांडण असं कधी होणार नाही आणि तिला खूप चांगलं वाटेल. पण हेच जर तुम्ही वाक्य ही घरीच राहती, ही काय करते असं जर बोललात तर तिच्या मनाला ज्या वेदना होतात तर त्या फक्त एक महिला समजू शकते एका महिलाच्या, कारण की तिने तो अनुभवलेला असते. कितीही सासर चांगलं असलं तरी तो क्षण कधी ना कधी येतोय आणि तो प्रत्येकाने अनुभवलेलाच असणार आहे. आणि मी पण अनुभवला आहे तो वेळ, कारण की कितीही चांगले घरचे असले तरी सुनाला हे सूनच म्हणतात. जसं की नवीन नवरी होते आणि त्यांना काही बोलायचं असेल तर लगेच दुसरीकडं म्हणजे ते बोलतात आणि मग तेव्हा आपल्याला वाटते आपण काय यांच्या घरातले नाहीत का, ते दुसऱ्या रूममध्ये जाऊन बोलायलेत. पण त्यांचं तसं काही नसते, दुसरं काही असेल तरी पण त्या लेडीजला वाटते. तर आपण पण तेवढं मनावर नाही घ्यायचं, त्यांचं त्यांचं काही असेल किंवा आपल्याला काहीतरी सरप्राईज गिफ्ट द्यायलेत असं म्हणायचं आणि खुश राहायचं. तर प्रत्येक महिलांनी आनंदी राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमचं मत काय, महिलांना पुरुषांनी आणि सासूनी नंदेनी वगैरे मदत जर केली तर चांगलं आहे किंवा नाही, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.